नाशिकमधल्या मुथूट फायनान्स दरोडा प्रकरणी पोलिसांना आणखीन एक दरोडेखोराला जेरबंद करण्यात यश आलंय आणि या दरोड्यात सहा नव्हे तर तब्बल अकरा जणांचा सहभाग असल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. प्रशांत बाग यांनी या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय, पाहूया या खास रिपोर्टमधून.
नाशिकच्या मुथूट फायनान्समधील दरोड्याचा तो थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. दरोडेखोर ऑफिसात दाखल होताच संजू सॅम्युअल नावाच्या या कर्मचाऱ्यानं त्यांना तीव्र विरोध केला, तसंच त्यांना सिक्युरिटी अलार्म सुरू केला. त्यामुळे बिथरलेला परमेंदर आणि आकाश सिंग या दरोडेखोरांनी संजू सॅम्युअलला गोळ्या घातल्याचं सीसीटीव्ही स्पष्ट दिसतंय.
कलोदऱ्याला मुख्य शूटर ज्यांनी सोजी सॅम्युअलला तीन गोळ्या झाडून ठार केले, परमेंद्र सिंग याला अटक केलेली आहे. हा क्रिमिनल ड्रेडेड आहे. रेकॉर्डवर त्याला जवळजवळ तेरा गुन्हे त्याच्या विरुद्ध दाखल आहेत.
मुथूट फायनान्सवरील दरोड्याची कटाची माहिती पोलीस तपासात उघड झाली आहे. चार महिन्यांपूर्वी एकूण अकरा जणांनी या लुटीचा कट आखला होता. त्यासाठी एक आयशर टेम्पो, तीन दुचाकी तसंच सहा पिस्तूल आणि पन्नासहून अधिक कारतुसांचा दरोडेखोरांनी वापर केला होता. या दरोडेखोरांवर पोलीस खात्यानं जाहीर केलेली दोन लाख दहा हजार रुपयांची बक्षिसाची रक्कम मुथूट फायनान्सचा मयत कर्मचारी संजू सॅम्युअलच्या कुटुंबियांना दिली जाणार आहे.
माननीय पोलीस आयुक्तांनी आम्हाला जो रिवॉर्ड डिक्लेअर केलेला आहे, हा संपूर्ण रिवॉर्ड आम्ही कोणी कर्मचारी साहेबांनी दिला आहे तो संपूर्ण रिवॉर्ड आम्ही त्या त्याच्या कुटुंबियांना आम्ही देणार आहोत.
दरोड्याच्या बारा दिवसांनी नाशिक पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली असून बाकीच्या चार आरोपींना लवकरच जेरबंद करण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. Prashant Bagh, news eighteen Lokmat, Nashik.